बी जातो तरी तुम्ही म्हणता आमचं ऐकत नाही तर वेळ देत नाहीत, म्हणजे काय? मग तुमचं म्हणणं आहे का तुमच्या इथं भांडे घासायला यावं मी, तुमचे साल धराव आणि माझ्या जातीला मी वाऱ्यावर सोडून द्यावं? माझी जात खूप वर्षानंतर, खूप सालानंतर, दशकानंतर एक आली. मी जातीला सोडित नसतो, जात बी मला सोडित नसते. आता तुमचे स्वप्न मेले असे जातात, ते फक्त स्वप्नच बघा आणि त्याला म्हणा मग गोधडी आता तुला बी चांगले स्वप्न पडते. माझ्या गोधडीत चांगले स्वप्न असते, यार पाडून करी जाऊ नको. या गोधडीतलं स्वप्न पडलं तर तो नो तरुण येईल चांगलं, तो पांढरे केस काळे होऊ शकते. शहाणा होय आणि कांदे खायचं बंद कर. कांदे कवर खातो, गेले डोळे खासायला धावायला लागले तो फार. आणि माझ्या गोधडीचं काढी तो. परत ते म्हणतं मंत्र्याला ते माझ्या मागं लागत. हा मग मला असं बोलवतं, मग मी मागं नाही लागणार तर काय करणार आहे? तुम्हाला म्हणल्यावर तुम्ही लागणार का नाही? मला नाही सहन होत, कारण मी मिंदा नाही कोणाचा, एक रुपयाचा लाजिंदार नाही पाठ्या. हा. आपल्याला लागत खापकून, कारण जो काय घेतलेलं खाल्लेलं पिलेलं असतं तो खाली मान घालून चालू शकतो. एक पट्ट्या कवा बी ताईट मानानं चालणार आहे, कारण खानदानी तुमच्या रक्तात आहे. मरण पण मान झुकून चालणार नाही कवा. तुला काय करायचं माझ्या गोधडीची किंमत? तो पोर ऐकलं तरी बी माझ्या लोक तुला माझी गोधडी कधी द्यायची नाही. हा.
इकडून जा, इकडून, इकडून मावशी, इकडून जा, इकडून.
देवी लस आणि भाट, त्या भाटांचे सुद्धा पुरावे घेऊन म्हणले असा तुम्ही शासन निर्णय घ्या.
पुढं जायला
बरं का माय बापू, शासन निर्णय येतो, GR काढलाय.
जागा नाही पुढे.
किती घेतले भाटाचे पुरावे मला जरा सांगता का माझ्या मराठा समाजाला? सरकार जरा पुढे येईल का? भाटाचे, त्र्यंबकेश्वरचे, राक्षस भुवनचे, देवी लसीचे पुरावे किती घेतले? दाखल्यावर कू जरी असलं, जन्म दाखल्यावर, किंवा शेती जरी असलं एखाद्या 33-34 गाव नमुन्यावर किंवा पीक पाणी अहवालावर किंवा खासरा पत्रावर तुम्ही घेऊ म्हणला किती घेतले जरा मला प्रेस घेऊन माझ्या मायबाप मराठ्याला सांगता का? तुमच्या संघ फक्त दोनदाच बंद खोलीत बोललो, व्यासपीठ नव्हतं म्हणून. त्याला बी बंद खोली नाही म्हणता येणार, त्यात बी 200-200 लोक, 500-500 लोक होते लोणावळ्याला आणि वाशीला. तिथं व्यासपीठ असतं तर व्यासपीठावरच बोललो असतो, तरीही तुमच्या बाजूने बोललेलं नाही हो पठ्ठ्या, समाजाच्याच बाजूने बोललाय. आणि गुलालाचा अपमान होऊ देऊ नका ह्याच मराठ्यासमोर सांगितलं. खोलीत काय बोललो असतो ना तर त्यांना म्हणलंच नसतं गुलालाचा अपमान होऊन देऊ नका. आणि मी आता उपोषणाला बसलो बी नसतो.
त्यामुळे कोणीतरी माझ्या मराठ्याला सांगन का आता की हे पुरावे किती घेतलेत आम्ही आतापर्यंत? या जरा करा धाडस, या पुढे येऊन सांगा मीडियाला की आम्ही त्र्यंबकेश्वरचे घेतलेत, भाटांचे घेतलेत किंवा नाही घेतलेत म्हणून तरी सांगा. काम करायचे नाही आणि मराठा रस्त्यावर आला की मराठ्यांना नावं ठेवायची. तुमची खोड बंद करा. किमान आता रात्रीचा तरी अनुभव डोक्यात असू द्या. कोणीतरी म्हणलं होतं आंदोलनाचे परिणाम निवडणुकीवर होत नाही. त्याच्या डोक्यात होतं हे आरक्षण दिल्यावर मराठे उड्या हाणतील. आता तरी भाऊ डोक्यात आला असलं तर घे. मराठ्यांना या आरक्षणाच्या बद्दलच काही सोय सुतक नाही, काही वाटलं सुद्धा नाही, त्यांना आनंद बी नाही. वयशाना आता तरी आणि सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी कर आता. तुम्ही जर हे काल दोन्ही एका फटक्यात केलं असतं ते बी द्या. आमच्या कोणत्या मराठ्यांचा विरोध आहे तुम्हाला ते द्यायला? आम्ही कोण म्हणलं देऊ नका? अरे ह्याच गोरगरिबांनी तुम्हाला ते दिलंय, यांनीच दिलंय ते सुद्धा द्या म्हणले त्यांना. दोघा तिघांना लागत आहे, पण आम्हाला नाही लागत. तुम्ही दोघा तिघांनी त्या 150 जणांनी यांना द्यायला पाहिजे होतं या गोरगरिबाला. तुमची जबाबदारी होती, यांनी तुम्हाला दिलंय. देशात ही पहिली घटना अशी, श्रीमंताला गरिबांनी दिले. खा घ्या, तुम्हाला मोठं आम्ही यांनीच केलंय आणि आता आरक्षण बी यांनीच दिलंय, घ्या. पण एक बी ध्यानात ठेवा, तुमच्या हट्टापायी गोरगरिबांच्या पोराचं वाटोळ होईल असं करू नका. कारण हे जर आरक्षण रद्द झालं तर ESBC सारखं 2014च्या आणि SCBC सारखं 2018च्या माझ्या मराठ्यांच्या पोराच्या हातात लिखणे यायला पाहिजे होते अधिकारी म्हणून. निवड झालेले पोरं आणखी नियुक्त्या नाही, ते आंदोलन करते. त्यांच्या कमराला आता बेल्ट लागायला पाहिजे होता अधिकाराचा, त्याच्या कमरेला आता इन पाहिजे होती अधिकारी झालेली, तर ते आंदोलन करीत फिरतय. पुन्हा तेच आरक्षण आहे जर रद्द झालं आणि पोरांनी त्याच्यावर परीक्षा दिल्या, निवडी जर झाल्या आणि आरक्षण रद्द झालं, आणखी 7 वर्ष त्या पोरांचं वाटोळं होईल. पहिले 4 आणि 7 गेली एक पिढी वायाला. जरा भानावर राहा. मागणारा मागणारा तो आजोळ इतकं आहे, खालून पेटीलं तर वर जळत जळत जो तर 1.5 वर्ष लागत. तो यासाठी तुला ते पाहिजे म्हणून गोरगरिबांच्या पोराचं वाटोळं करू नको. कारण ते आरक्षण आणखीनही बी आदंतरीचे जरी त्यात 2 कलमा वाढलेल्या असल्या तरी त्याच्यावरच सांगतो थोडं आता, मग पुढचा मुद्दा उशिरा घेतो. जरी मान्य न्यायालयाने त्रुटी भरून काढायच्या सांगितल्या असल्या तरी ते भोसले साहेबाच्या समितीला सांगितलेले आहे.
याच्यात 10-11 प्रकार आहेत, नुसता एकच नाही. मागास सिद्ध करावं लागेल, ते एकानं करायचं म्हणजे मागासवर्ग आयोगाने करायचं. वेगळ्या वेगळ्या त्रुटी आहेत, त्या वेगळ्या वेगळ्या समित्याने टास्क फोर्सनं भरून काढायच्या. त्याची वर्गवारी कशी पाडायची, काय करायचं, हे वेगळ्या वेगळ्या त्याच्या उपसमित्या आहेत. त्यांनी सगळ्यांना अहवाल द्यायचे मान्य न्यायालयात, तेव्हा ते टिकलं तर टिकणार आहे. आणि ते टिकवायचं असलं तर त्याची हिअरिंग ओपन कोर्टात व्हायला पाहिजे. उन्हातल्यासाठी थोडं बोलू ना थोडा वेळ.
बोला.
सॉरी बर का, सॉरी, त्या नावेला जा. आपण तिकडून मंडप टाकायला पाहिजे होता.
गरज नाही.
मागासवर्ग आयोगानं त्यांचं काम केलंय, परंतु ही हिअरिंग जर ओपन कोर्टात झाली तर त्याचं काहीतरी होऊ शकते. आणि शक्यतो क्युरेटिव्ह पिटिशन ओपन कोर्टात येत नाही. आतापर्यंत देशात 75 वर्षात असं घडलं नाही. रिव्ह्यू येतो. आणि पाठीमागची हिअरिंग झालेली 2021ची, ही कोरोना काळात झालेली, त्यामुळे पूर्ण अहवाल वाचण्यात आलेला नाही. आणि ओपन कोर्टात हिअरिंग जर झाली तर अहवाल वाचण्यात येईल. आणि क्युरेटिव्ह पिटिशनला अधिकार नाहीये ओपन कोर्टात सुनावणी घेण्याचा. मग पुन्हा जर तेच पाढे वाचायची वेळ आली तर मेलन माझ्या मराठ्याचं पोरग राहील. त्यामुळे त्या दोघा तिघांनी थोडा विचार करावा. तुम्ही टिकन म्हणता तर टिकून द्या, आम्हाला काही देणं घेणं नाही भाऊ. तुम्ही टिकवा, आमचा आक्षेप नाही, आम्हाला शंका बी नाही. तुम्ही टिकत असलं तर टिकून द्या, खुशाल टिकवा, ते फक्त राज्याअंतर्गत आहे. पण आमचे शेतकरी कुणबी म्हणून मिळणार हे राज्यात बी आहे आणि देशात सुद्धा आहे. आमचा मराठा देशातही अधिकारी म्हणून मिळणार आहे आणि राज्यात सुद्धा मिळणार आहे. आणि कोणाचं म्हणणं असेल सगळ्यालाच नोकऱ्या लागत असतात का, तर मा म्हणणं आहे हा, कारण विभाग नुसता एकच नाही, शेकडो विभाग आहे. वेगळ्या वेगळ्या विभागात वेगळे वेगळे अधिकारी बनते ना आमचे. आणि विभाग शेकडो आहेत, मोजिता सुद्धा येत नाहीत इतके. त्यामुळे आरक्षणाची काळजी करायची नाही आणि नोकरीची शिक्षणाची नाही. आपल्याला आपल्याला ओबीसीतूनच पाहिजे, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी पाहिजे. करून टाका सरसकट मराठा आणि कुणबी एकच आहे, राज्याला मान्य आहे आम्हाला, ते नाही मान्य. ते तुम्ही टिकवा, खा प्या, कसं घेऊन हिंडा, तुम्ही टोपल्यात जास्तीचं उरलं तर सगळं घेऊन हिंडा, कुठं लागलं तर पटकून मुठ भरून देत जा. तुमचं तुमचं चलून द्या, उरलेलं तुम्हालाच घ्या, त्याला द्या. माया कोण अर्ध टोपलं न्या, माया गोधडीत हाय म्हणत त्याला द्या येवल्यावाल्याला.
माझ्या गोधडीत काय काय तुला कवा मेळ लागायचा भाऊ? तो डोकं खाजून खाजून तो वरचे सते सालपट निघत तरी तुला मेळ नाही लागायचा मी काय चीज आहे. उगाच बोललो का, काय गरज होती त्याला माझ्या विरोधात बोलायची? त्याला कोण मारीन काय? आणि सांगतो विधानसभेच्या पटलावर एवढा मोठा माणूस विधानसभेच्या पटलावर एवढा साधा विषय सांगतात का? समजून तर घ्यायचा आधी काय म्हणतोय ह्यो, टपकीन म्हणतोय. आणि टपकीन म्हणणारा टपकीन सांगत असतो होय मग. याला काय करावं रे, थांबा रे, एकदा आरक्षण मिळून द्या. याच्यात किती दम आहे मग बघतोच एकदा. आपला पाचवा मुद्दा आहे की तुम्हाला सांगितलाय आणि पुन्हा एकदा सांगतो, जर मराठा नाही हो सांगितलं नाही तुम्हाला, पाचवा सांगतो. आता मागास सिद्ध झालेल्या जाती, OBC कायदा सांगतो, जी जात मागास होईल तिला 50%च्या आत घ्यायचं. बघा बरं का फाईट आता किती डेंजर कारभार झालाय काल. कोण कोणास किती शान समजिते टीव्हीला असतं बघा, कोण कोणास काय म्हणाले, तसं कोण कोणास काय दिले काल, याच्या रिकाम्या जागा भरा. जी जात मागास सिद्ध होईल, सरकारचं क्रम प्राप्त आहे की तिला OBC आरक्षणात घ्यायचं. सांगतो का नाही काय सर? हा, मागास सिद्ध झाल्यावर 50%च्या आत यायचं. मराठा मागास सिद्ध काल झाला का नाही झाला रे? मग मराठा 50%च्या बाहेर का करतो? त्या दोन तीन जणांना सांगा रे कोणीतरी, बाहेर कम घातलं म्हणा मग आम्हाला. तू तर म्हणतो ना मराठा म्हणून पाहिजे, 150 जणांनाच लागत आहे त्यांना, 100-150 ते गोणीत भरून आणले तरी नेता ते कुंकड बी. त्यांना एवढं तरी कळायला पाहिजे ना, मराठा समाज मागास सिद्ध झाला आणि मराठ्यांना 10% आरक्षण मिळालंय, मग 50%च्या वर कशाला, 50%च्या आत घालावं लागल. आणि त्या तिघाला मी सांगतो कायदा, मराठा समाज मागास ठरला 10%, त्या तिघांनी उद्यापासून काम सुरू करा. सरकारच्या माग 50%च्या वर प्रवर्ग करू नको मान, 50%च्या आत घे म्हणा आम्हाला. तू जर मराठा म्हणून काम करतोय तर मराठ्यांना फसू नको, हे चॅलेंज आहे माझं तुला आता. तू सांग त्यांना 50%च्या आत 10% घाल म्हणून आणि मर्यादा वाढव. तू मराठा म्हणून घेतला आता तर मराठ्यांच्या पोरासाठी त्यांचं वाटोळं होऊ नये म्हणून 50%च्या वर नको म्हणून तरी सांग. 50%च्या आत ते 10% टाका म्हणून सांग आता.
तुम्हाला फक्त शिकवतोय आम्ही, घेण्यात नका घेऊ, 50 टक्क्याच्या वर ठेवले तर 150च्या वर ट्रक वर ठेवी. सांगत होता आम्हाला तुमचा धाक नाही, तुम्हाला भरपूर आहे. तुमच्या नादात येऊन माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या पोराचं वाटोळं होऊ नये म्हणून हे सांगणं नाही, तर 10 टक्क्याबद्दल आम्हाला काहीच सांगायची इच्छा नाही आमची सध्या. पण तुमच्यासह ते बिचारे भरडतील.
जाऊ द्या ना मग इकडे या ना.
गोरगरिबाच्या पोर म्हणून सांगतो, मागास सिद्ध झाल्यावर 50 टक्क्याच्या बाहेर द्यायची काही गरज नाही. 50 टक्क्याच्या आत मराठ्यांना घ्या म्हणा आता त्या, आणि मग मराठा वाढा. कालचा 10 टक्क्याचा जो निर्णय झालाय तो निर्णय सरकारने मराठ्यावर गपचीप लादू नका. बघा का रात्रीपासून काय खलबत सुरू आहे यांचा, बहुतेक मला ऐकण्यात आलंय हे गावागावात शिबिर लावणार आहे. ज्याला घ्यायचं ते 10% घेईल, ज्याला कुणबी घ्यायचं तो कुणबी घेईल. सरकारने जोर जबरदस्ती करून कॅम्प लावून बळत ते 10% घशात कोणाच्या ओतू नका. ज्याला घ्यायचं त्याला मनाने घेऊ द्या. अशा सरकारच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. कळलं काय त्याला गोधडीत काय करतोय?